भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांचा सोलापुरात दंगल घडवण्याचा प्लॅन होता, हा आरोप भाजपच्या वतीनं खोडून काढण्यात आला आहे.
भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी खासदार प्रणिती शिंदे यांचे आरोप खोडून काढत त्यांचा चांगलाच समाचार घेतला. जातीय दंगल घडवून आणण्याचा डाव होता हे आपल्याला माहिती होतंच, तर तशी तक्रार का केली नाही? आता असा कांगावा करण्यात काय अर्थ आहे? म्हणजे प्रचारादरम्यान प्रणिती शिंदे यांना दंगल अपेक्षित होती का, असं म्हणत नरेंद्र काळे यांनी प्रणिती शिंदे यांच्यावर पलटवार केला.
सगळ्यात प्रथम या गोष्टीचा मी निषेध करतो की प्रणितीताईंनी जे विधान केलं आहे त्याचा निषेध करतो. आणि आज प्रणितीताई जर सांगत असतील की त्या दरम्यान दंगली घडवण्याचा प्रयत्न झाला होता, तर त्यांना काय दंगली अपेक्षित होत्या? त्यावेळेस त्यांनी का सांगितलं नाही की अशा प्रकारचा दंगली घडवण्याचा प्रयत्न होता? ही जी मानसिकता ही अहंकारातनं आलेली मानसिकता आहे आणि ही मानसिकता संपवण्याला वेळ लागणार नाही. तुमच्या वडिलांचा ह्याच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी 2 वेळा तुमच्या आईचा एकदा पराभव केलेला आहे, हे विसरू नका. एका पराभवाने एवढा अहंकार येऊ देऊ नका. आणि तुम्ही अहंकारात काय करताय, ह्या शहरात काय वातावरण निर्माण करताय याचं भान आपल्याला असू द्या.
भाजप हा अतिरेकी वृत्तीचा पक्ष आहे असा आरोप देखील खासदार प्रणिती शिंदे यांनी केला होता. त्यावर आपली प्रतिक्रिया काय असं विचारलं असता शहर अध्यक्ष नरेंद्र काळे म्हणाले की लोकसभा निवडणुकीत हिंदू मतदारांनी भाजपच्या उमेदवाराला भरभरून मताधिक्य दिलं. ही सल खासदार प्रणिती शिंदे यांना बोचत आहे, म्हणून तर असं बेताल वक्तव्य त्या करत असल्याची प्रतिक्रिया नरेंद्र काळे यांनी दिली. मागील 3 पराभवानंतर मिळालेल्या एका विजयानंतर खासदार प्रणिती शिंदे या इतक्या हुरळून गेल्या आहेत की त्यांच्यात नुसता अहंकार दिसून येत आहे. कदाचित याच कारणामुळं प्रणिती शिंदे यांना पक्षातूनच विरोध होत असल्याची खंत व्यक्त करत नरेंद्र काळे यांनी स्थानिक काँग्रेस नेत्यांवर देखील सडकून टीका केली.
आणि प्रणितीताईंना माझं सांगणं आहे की शहरात तुम्हाला हिंदूंनी मतं दिली नाहीत म्हणून हा जो आपला प्रयत्न चालला आहे हा अतिशय चुकीचा आहे. मुस्लिमांना भयभीत करायचं, मुस्लिमांना भीती दाखवायची आणि कायम त्यांची मतं घ्यायची, हे जे राजकारण आजपर्यंत काँग्रेसने केलं आहे या काँग्रेसच्या याचा निषेध करतो, या विचारसरणीचा निषेध करतो मी. आणि हे येणाऱ्या काळात कधीही खपवून घेतलं जाणार नाही. हे भारतीय जनता पार्टी.